लहान मुलांना त्यांच्या हातातील मोबाईल ठेवून बाहेर खेळायला जाण्यास आपण कसे प्रवृत्त करू शकतो, म्हणजेच मुलांची फोनची सवय कशी आपण सोडवू शकतो. नंबर 1, मुलांसमोर भ्रमणध्वनी म्हणजेच फोन घेऊन बसू नका. अपरिहार्य असेल तरी 20 ते 25 मिनिटांपेक्षा जास्त फोन तुम्हीही वापरू नका. नंबर 2, तुमचा पाल्य तुमच्यासोबत बोलत असेल तर भ्रमणध्वनी म्हणजेच फोन बाजूला ठेवून त्यांच्यासोबत संवाद साधा, त्यांच्याबरोबर मनमोकळेपणाने बोला, गप्पा मारा. नंबर 3, त्याला जर आधीच भ्रमणध्वनीची सवय लागली असेल तर त्याच्या हातातील फोन घ्या व त्याला इतर खेळणी म्हणजे चेंडू, बॅट बाहेर घेऊन बाहेर खेळायला घेऊन जा. त्याच्यासोबत आपण स्वतः खेळा. नंबर 4, तो मातीत खेळत असेल तर त्याला न टोकता खेळू द्या. काही वाईट होत नाही. कदाचित तुम्ही लहानपणी खेळले असणार. नंबर 5, बाहेरील वातावरण योग्य नसेल किंवा वेळ योग्य नसेल तर घरातच त्याच्यासोबत खेळा किंवा त्याला काहीतरी शिकवा. मोबाईलमुळे 6 वर्षाखालील मुलांच्या डोळ्यावर गंभीर परिणाम झालेला दिसतो. आजकाल आयाच मुलांना खाऊ घालताना मोबाईलमध्ये गाणी, व्हिडिओ लावतात आणि मग मुलांना मोबाईलची सवय होऊन जाते. छान छान गोष्टीची पुस्तके दाखवून आणि गोष्टी सांगत मुलांना खाऊ घालावे. शक्य असल्यास बाहेर जाऊन चिऊ खाऊ इतर गोष्टी सांगाव्यात किंवा त्याचबरोबर मुलांना नाश्ता वगैरे काहीतरी द्यावे. तसेच प्राणी, कुत्रा, मांजर, गाई, म्हशी किंवा त्यांची पिल्ले असतील त्यांनाही खाऊ देऊन जावा आणि ते कसे खेळतात, कसे वागतात याची कल्पना मुलांना द्यावी. याचबरोबर पालकांनीही मुलांसमोर फोन वापरणे, मोबाईल वापरणे, गेम खेळणे हे शक्यतो टाळावे, कारण मुले आपलेच अनुकरण करत असतात. त्यांना मैदानी खेळ शिकवावेत, शक्य असेल तेव्हा त्यांच्यासोबत खेळावे. व्यसन आणि TV, mobile फोनच्या मर्यादित वापरामध्ये एक सूक्ष्म मर्यादा आहे. आपल्याला आपल्या मुलांमध्ये व्यसनाधीनतेची लक्षणे आहेत का हे बघणे आवश्यक आहे. मुले फोन वापरण्यासाठी नाटकीय रडत असतील, कारण शोधत असतील किंवा फोनसाठी आपणास त्रास देत असतील तर हे नक्कीच गंभीर आहे. आपले मूल आपण काय करता हे शिकते, आपले प्रत्येक प्रकारे नक्कल करते. जर तो आपल्याला आपल्या फोनवर किंवा TV पुढे आवश्यकतेपेक्षा जास्त पाहत असेल तर त्याची उत्सुकता नक्कीच वाढेल आणि तो आपल्याला फोनसाठी आणि TVसाठी मागे लागेल.
आपला मोबाईल फोन, TV आपल्या देखरेखीखाली ठेवा आणि त्यांच्या वापराने नेहमी परीक्षण करा. त्यांना आवश्यक ते किंवा त्यांना आवश्यक तेवढेच ते वापरू द्या. लहान मुलांची एकाग्रता कमी असते आणि त्यांना गंमत वाटणाऱ्या इतर गोष्टीकडे सहजपणे वळवले जाऊ शकते. त्यांच्यासोबत राहणे, त्यांचं लक्ष TV, mobile फोनपासून दूर करण्यासाठी आपण त्यांच्याबरोबर खेळणे आणि त्यांना गुंतवून ठेवणे गरजेचे आहे. आपल्या मुलांना मन वळविण्याचा उत्तम मार्ग म्हणजे त्याला वारंवार त्याच्या आवडीची घरातील किंवा मैदानी ॲक्टिव्हिटी करून द्या. त्यांना कोणत्याही विशिष्ट क्रियेत रस नसल्यास त्यांना त्यांच्या आवडीचा कोणताही छंद द्या.